सुरगाणा तालुक्यात आदिवासी अतिदुर्गम भागात दऱ्याखोऱ्यात स्वस्त धान्य दुकाने आहेत. धान्य वाटपासाठी सरकारने सार्वजनिक वितरण प्रणाली, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग यांनी काळाबाजार रोखण्यासाठी e pass app machine download करून रेशन दुकानाचे थंब घेऊन मगच लाभार्थी यांना धान्य वाटप करण्यात येते. मात्र काही डोंगराळ भागात रेंज सर्व्हरच्या समस्या उद्भवत असल्यामुळे हतगड येथे शिधा वाटप होत आहे. या ठिकाणी हतगड, टाणापाडा, पायरपाडा, सुळपाडा, घागरबुडा, गायदरपाडा येथील नागरिक सकाळपासून कामधंदे सोडून रेशन घेण्यासाठी येत असतात. मात्र मशीनमध्ये तांत्रिक बिघाड व रेंज कमी जास्त होत असल्याने काहींना रिकाम्या हाती घरी परतावे लागते. त्यामुळे सरकारने या मशीनऐवजी दुसरी यंत्रणा द्यावी अशी मागणी सुरगाणा तहसीलदार रामजी राठोड यांच्याकडे केली आहे.
माझा राख हा.
पाच ते दहा हे ते फोटो
चार ते पाच ला चार ते पाच लाभार्थी फक्त निघत आहेत दिवसातून.
हा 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 नाही म्हणजे हा.
जाईल असा फोटो नका.
दिवसातून चार पाच फक्त लाभार्थी निघत आहेत म्हणा, असं सांगा.
अ आशाताई,
हा.
कारण का आखाडीस वैतागून संध्याकाळी सात वाजतापर्यंत या बसत आमची चार माणसं इथं त्याला धरून
सांगणार बरं का? आता भाटीच बांधते, आता भाटीच बांधते.
याच्यात तुम्हाला काय काय अडचण येते? थंब थंब आहे.
थंबच घेत नाही मशीन.
हा.
थंब थंब घेत नाही, रेंजच नाही, फक्त रेंजचा काढा.
डायरेक्ट हे पाणी असं दाखवते ते. आता सगळं मेसेज तालुक्यातून इकडून तिकडून सगळे येतात.
आता काही ते.
आता आपली आदिवासी लोकांना ते काय बारीक गोष्ट कळत त्यांना काही समजत आहे का सांगा बरं?
बरोबर आहे.
आहे का नाही? आता सुशिक्षित माणसं तो बरोबर तो समजून जातो, पण आपली या बाकीची
तीन चार
नाही, ते बाकीच नाही
ज्या
काय नाही.
समजत.
माणसाला नाही ना कळत त्याच्यातलं, त्या बिचारे असं गैरसोय.
हा.
Lokshastranews साठी सुरगाणा प्रतिनिधी सागर मोर.